नमस्कार. आपण गौरी गणपतीची आज दुपारी खरेदी केली. त्याच्यानंतर आज गौरी गणपतीचं डेकोरेशन आपण आज केलेलं आहे, आजचा पूर्ण झालेलं आहे. ते गौरी गणपतीचं डेकोरेशन कसं आहे आणि कशा पद्धतीचं डेकोरेशन झालं आहे ते नक्की सांगा.
नमस्कार. फायनली 5 ते 6 तासाच्या प्रयत्नानंतर आमचं Decoration पूर्ण झालेलं आहे. फायनली Decoration पूर्ण झालेलं आहे, तुम्हाला दाखवतो. हाय बोबडे, बोल बोबडे, हाय कर. फायनली Decoration पूर्ण झालेलं आहे. बोबडे हाय कर, हाय. 7 दिवसाच्या गणपतीच्या तयारीसाठी आम्ही जवळपास दिवसात 7 तास घालवले आहेत आणि पूर्ण Decoration केलेले आहे. असे सुंदर असं Decoration आपल्याला कसं वाटतंय नक्की सांगा. अहो हे इथं हनुमानाचं मंदिर आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हनुमानाच्या या मंदिरातून आता गणरायाचे आपल्या घरी आता थोड्याच वेळात आगमन होईल.
गणपती बाप्पा
मोरया! गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया.
मंगलमूर्ती.
भाऊ चला चला लवकर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती कोण होते?
मोरया. मोरया. बाप्पा मोरया. मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया. मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
आता गणपतीचं आता आपल्या घराचे आगमन झालेलं आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
घ्यायला काय होतो?
गणपतीचं आता घरामध्ये आगमन झालेलं आहे. आमची ताई.
हात लाव तिकडे ना, हात लाव.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया. मोरया.
मोरया मोरया.
मंगल मूर्ती
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. असं नाही इकडं
आता पाठी हा ठेव.
पाठी उघडं ठेवशील ना तू?
हा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
आपल्या लाडक्या बाप्पाचं गणरायाचं आपल्या या घरी आगमन झालेलं आहे आणि सगळं संपूर्ण असं गावामध्ये भावपूर्ण असं आणि आनंददायी वातावरणात आपल्या गणरायाचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
मेंढीचा पण आणू.
इथं आई गणपती राहायला गाराणं घालते की आमच्या बबडीला शाळेत जायला चांगलं मन कर. वडा लाव म्हणते. वडा लाव. गणपती बाप्पा मोरया. हा, सगळ्यांना सुखात ठेवा, समृद्ध राहा, सगळ्यांना भरभराट लागून द्या, नातवंड्या पोरांना सगळ्यांना चांगले खेळून द्या. हा, आणि व्हिडिओ काढणाऱ्याला चांगली भरभराट होऊन द्या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
अनंत पूजन भावे वायन तमेव तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या समर तमेव तमेव सर्व मम देव.
पूजा करा स्मरावा भरतमी समर स्मरत मे नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण
अच्युतं केशवं कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधव गोपिका जानकी नायकं रामचंद्र हरे.
माधवं सीतावल्लभं जानकी नायकं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
उंदीर मामा की सदा.
जय. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेची आता. कैलास राणा शिवचंद्र मोळी, हरींद्रनाथा मुक्ती झाली, तारुण्य सिंधू कहारी, तुझवीर शंभो मज कोण तारी. मोर्या मोर्या मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. ज्या ज्या तरी हे मन जाय माझे, त्या त्या तरी हे निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. गणपती बाप्पा
मोरया मंगल.
मोरया.
मूर्ती.
मोरया.
केदार झोलायचं कालकाईचं नाव आहे.
बोला.
मंगल मूर्ती गणपती चालले चैन पडेना. अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी 7 दिवस या.
कुठे विसरलं?
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. मोरया मोरया गजानना तू मोरया. मोरया.